Hello, good morning friends. आज आपण नागपूर महानगरपालिकेमध्ये रिक्वायरमेंट निघालेला होता, तर त्याबद्दल आपण एक हॉल तिकीटबद्दल माहिती घेणार आहोत. एक नवीन जी आर आलेले बघा, सूचनापत्र, त्याबद्दल आपण माहिती घेऊया की काय सूचनापत्र आहे आणि काय जी आर आलेले बघा. हे बघा मित्रांनो, नागपूर महानगरपालिका डिपार्टमेंट चे हे एक जी आर आलेलं आहे बघा. आणि हा जी आर आलेला आहे पंधरा तारखेचा आहे, तीन पंधरा तीन दोन हजार पंचवीस, म्हणजे काल जी आर आलेला आहे मित्रांनो संध्याकाळी. तर काय सूचनापत्र आलेलं आहे बघा, आपण बघूया याच्यामध्ये बघा. नागपूर महानगरपालिकेच्या रिक्त असलेल्या दोनशे पंचेचाळीस सरळ सेवेची पदे भरण्याच्या दृष्टीने जाहिरात तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातात जाह-, जाह-, जाहिरातीतील ज्या उमेदवारांनी अर्ज मनपाच्या website dot M N N M C Nagpur dot government dot in वर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केलेले आहे त्यांना ॲडमिट कार्ड तसेच परीक्षा संबंधाने काही अडचणी असल्यास त्यांनी खालील द-, दर्शवलेल्या प्रमाणे मनपा हेल्थ हेल्पलाईन क्रमांक तसेच टी सी एस कंपनीच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा. बघा मित्रांनो, महानगरपालिकेची जे रिक्त जागा होत्या दोनशे पंचेचाळीस, तर त्याचं हॉल तिकीट आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल नागपूर महानगरपालिकेचे तर सरळ सेवा भरती मित्रांनो, तर दोनशे पंचेचाळीस रिक्वायरमेंट होत्या. तर ॲडमिट कार्ड तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे. तुम्हाला जर काही अडचण असल्यास T C S company helpline number दिलेला आहे, तुम्ही त्याच्यात पण कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, कंपनीज हेल्पलाईन नंबर दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहील, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच ज्या उमेदवारांना या जाहिरातीत अपात्र ठरवण्यात आलेले आहे त्याची भरलेली राशी परत करण्याची कारवाई मनपाकडून करण्यात येत आहे. ज्यांचं समजा ज्या उमेदवारांना अपात्र ठरवलं गेलं आहे त्यांचे जे, अ, फॉर्म भरलेली पेमेंट जे ते रिटर्न करण्यात येणार आहे मित्रांनो. हे एवढं पण एक महत्त्वाचं आहे, कारण की काही कारणास्तव काही फॉर्म अपात्र ठरवले गेले असेल, त्यांच्या एज्युकेशन क्रायटेरियामध्ये बसत नसेल म्हणून ते अपात्र ठरवण्यात आलेलं असेल, त्यामुळे ते फी मनपाकडून तुम्हाला रिटर्न करण्यात येणार आहे बघा. हे पण चांगली गोष्ट आहे, कारण की काही काही, अ, डिपार्टमेंट म्हणजे रिटर्न करत नाही जर काही फॉर्म वगैरे अपात्र ठरले गेले तर. तर अशा प्रकारे तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे मनपाचं मा-, नागपूर डिपार्टमेंटमधून. तर दोनशे पंचेचाळीस जागा होत्या बघा सरळ सेवेचे. तर तुम्ही लवकरात लवकर हे फॉर्म हॉल तिकीट तुमचं काढून घ्या आणि सगळे डॉक्युमेंट तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जा सोबत एक्झामच्या वेळेस. आणि सगळ्यांना माझ्याकडून best of luck. Thank you, bye friends.